नमस्ते.
नमस्ते.
घोडेगावमध्ये ज्या अतिक्रमणाचा विषय आहे त्या विषयामध्ये तुम्ही सुद्धा आहात वगैरे, तुमची पण काही तक्रार असे समजते वगैरे, तर नक्की काय प्रकार आहे तो?
नाही, एक ग्रामसभा होती घोडेगावमध्ये, तर त्या अतिक्रमणची जी बिल्डिंग आहे तर त्याच्यापुढं एक देवस्थानची बिल्डिंग होती. तर फक्त मी ग्रामपंचायतला एक मत माझं होतं ते मी मांडलं होतं का दोन्ही बिल्डिंग आहेत, सांज सकाळ मोठं म्हणजे गावात मोठ्या गाड्या येतील किंवा त्याला अडथळा होऊ नये तर यांना फक्त पायऱ्या मागं घ्यायला लावा. तर माझं असं मत होतं, पण परंतु ग्रामपंचायतनी त्यांना दोघांना नोटीस न काढता एकालाच नोटीस काढून त्याला सांगितलं का विलास काळेंनी तक्रार केली आहे. त्याबद्दल त्यांनी मला विचारलं असता मी म्हणलं मी माझी काही तक्रार नाही, तक्रार असेल तर ठीक आहे, मला तक्रारी अर्ज दाखवा, मी तर तक्रार केली असेल तर मला तसा आता तक्रारी अर्ज दाखवा. पण त्यांनी मला काही तक्रारी अर्ज दाखवला नाही, काय नाही. तिथून पुढं मग मी त्यांची सगळी माहिती घेतली असता ती बिल्डिंग ग्रामपंचायतच्या जागेवर उभी आहे, ग्रामपंचायतचं खरेदी खत झालेलं आहे, ग्रामपंचायतला आळं केलेलं आहे सिटी सर्वेला. आणि त्यानंतर माझं फक्त मत आहे का जे ग्रामपंचायतच्या जागेवर ते जेवढी बिल्डिंग असेल तेवढी काढण्यात यावी.
नाही, पण असं दिसतंय की तुम्ही त्या एकाच बिल्डिंगचे सगळे लोक मिळून मागं लागलात असं वाटत नाही?
नाही नाही नाही, असं काही नाही.
घोडेगावमध्ये किती अतिक्रमण माहिती आहे?
घोडेगावात भरपूर अतिक्रमण आहेत, पण हां भरपूर अतिक्रमण आहेत, परंतु माझा विषय काय होता, जे माझ्यासमोर चाललं होतं बांधकाम, म्हणून मी त्यांना सांगितलं होतं का पायऱ्या थोड्या आतमध्ये घ्या, येणे करून का मोठ्या ज्या गाड्या येतील किंवा घोडेगावची बाजारपेठ आहे त्यांना अडचण नको, म्हणून मी फक्त सांगितलं होतं का जे आता नवीन बांधकाम चालू आहे त्यांच्या फक्त पायऱ्या बिऱ्या आतमध्ये घ्या.
मग तुम्ही बोला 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 बोला.
त्याच्यानंतर मग ज्या वेळेस आम्ही कागदपत्रं काढली त्यावेळेस आम्हाला असं जाणून आलं त्याच्यात की ही ग्रामपंचायतच्या जागेवरच ही इमारत बांधली गेली आहे.
मधील काळामध्ये एक मृत्यू पण झाला ग्रामपंचायतच्या त्या याच्यामध्ये, तर कसं झाला काय झाला तो विषय वेगळा, परंतु ते पण अतिक्रमणाचा एक विषय होता त्या काळामध्ये सुद्धा. आणि त्यानंतर त्याच्या आधी आणि त्यानंतर आणि आता सुद्धा म्हणजे काही लोक RTI करतायत, त्या ठिकाणी माहिती मागवली जाते आणि त्यानंतर सेटलमेंट होतं, शांत राहतात, अशा काही चर्चा या ठिकाणी.
नाही, हे तर काय मला मान्य नाही, कारण का आता जे RTI टाकतात आणि सेटलमेंट करतात असं अजून तरी माझ्यासमोर काही कोण आलं नाही.
आणि अशा भरपूर काही चर्चा गावामध्ये आहे.
चर्चा असतील, पण आम्ही तर शेवटपर्यंत लढतोय, हे गावासाठी लढतोय. तर गावात उद्या बाजारपेठेला, आता सध्या बाजारपेठ आहे ना, तिला अडचण होती आणि त्याच्यासाठी आम्ही लढतो का एकावर कारवाई झाली तर पूर्ण बाजारपेठेवर यांना करावं लागेल. आणि माझं मत आहे तर एकावरच नाही तर पूर्ण बाजारपेठेत ज्यांचे ज्यांचे अतिक्रमण झाले असतील त्यांच्यावर कारवाई करावं ग्रामपंचायतनी. पण आता फक्त आम्ही अर्ज केला आहे म्हणून बाकीच्या कोणचे असतील तर त्यांचे पण अर्ज करू का, ज्यांनी अर्ज केले त्यांच्या मागं आम्ही पण त्यांचा म्हणजे पाठीमागं आम्ही खंबीर उभे राहू. पण अर्ज कोणी करायचा हे महत्त्वाचं आहे. आता ह्या बिल्डिंगवाल्या म्हणजे मालक आहे, त्यांनी माझ्याबद्दल बोलला म्हणून मी त्याच्या मागं लागलो आहे. कारण का जर मी त्याची तक्रारच केली नव्हती, मी फक्त ग्रामपंचायतमध्ये माझं म्हणणं मांडलं होतं का उद्या हे बांधकाम होते तर थोडं आत घ्या, कॉर्नर आहे, गाड्यांना त्रास होईल. आणि जर ग्रामपंचायतीने त्यांना अशी मी तक्रार केली म्हणून सांगितलं आहे, मग ही चूक कोणची आहे? ग्रामपंचायतची आहे. मग ग्रामपंचायतलाच मी विचारतोय, माझा त्या माणसाची काही वैयक्तिक काही संबंध नाही.
आता मनोज काळे यांनी जे उपोषण केलं वगैरे, त्यांना पण त्यामध्ये पत्र देऊन ते स्थगित करण्यात आलं वगैरे असं काहीतरी समजलं वगैरे. तुम्ही मनोज काळेंसोबत आहात का मग?
हो, मी पहिला म्हणजे तक्रारी अर्जच माझा आहे. मी सगळी माहिती काढली, सगळी गोळा केली, त्याच्यामध्ये मला असं
तुम्ही कसं म्हणता की माझी तक्रार नाही म्हणून?
तक्रार म्हणजे आता नंतर ती केली ना माझ्याबद्दल त्या मालकानी, बिल्डिंग मालकानी.
हा, ओके ओके. हा, त्यांनी बोलल्यानंतर मग तुम्ही तक्रार केली आता.
हो का, ते मला काय म्हणले का तुम्ही तक्रार केली माझ्याबद्दल, तर माझा तक्रारी अर्ज त्यांनी दाखवा, अजून बी मी शांत बसतो.
ओके.
पण जर तक्रारी अर्जच नाही तर मला बोलायचा त्यांचा संबंध बी नव्हता. माझं हे मत आहे ना.
नाही, बाकी पण अतिक्रमण त्या ठिकाणी दिसतंय अशी चर्चा स्थानिकांमध्ये आहे. ओके, तर तुम्ही संबंधित बिल्डिंगच्या मुद्दाम सगळे मिळून एकत्रित मागं लागलात वगैरे असं वाटत नाही?
नाही, असं काही नाही आहे. जिथं असन बघा, मला एक म्हणायचं आहे, जर अतिक्रमण होत असेल गावात, ज्यांनी ज्यांनी अतिक्रमण केले त्यांचा कोणता तरी अर्ज असेल, मी काय एकाच वैयक्तिक माणसाच्या मागं लागलं नाही किंवा त्याचा आमचा काय वैयक्तिक वाद नाही. फक्त मी फक्त बोललो होतो का त्यावेळेस की ह्या पायऱ्या घ्या, मागे घ्या, ही जर माझी चूक असेल.
नाही नाही, ऐका ना, माझा प्रश्न पुन्हा समजून घ्या तुम्ही की घोडेगावमध्ये भरपूर काही अतिक्रमण आहेत, परंतु त्या एकाच बिल्डिंगच्या मागे सगळे मिळून लागलात अशी चर्चा आहे.
नाही नाही, हा बोला ना. नाही, कोण नाही, मी फक्त माझाच पहिला वैयक्तिक होता. नंतर माझ्याबरोबर मनोज आला. तो मनोज काय होता तर तो सदस्य होता. तर त्याचं मत आहे का जे घोडेगावात अतिक्रमण चालली तर मी त्याबद्दल पाऊल उचललं, तर त्याचा मला पाठिंबा होता आणि तो माझ्याबरोबर आला. त्यानंतर आता तो माझ्याबरोबर आला म्हणजे त्याला ते योग्य वाटलं नसेल ना सदस्य म्हणून. जर हे काम सगळ्या सर्व सदस्यांचं किंवा ग्रामपंचायतचं आहे ना, का ते एकट्या मनोज काळेंचं आहे? माझं असं मत आहे. तर कोणावर तरी एकावर कारवाई झाल्याशिवाय गाव सुधारणार नाही. गावातलं अतिक्रमण काढावा, ज्याला वाटतं त्यांनी अर्ज करावा, त्यांच्या मागं आम्ही ठामपणे उभं राहतो ना. परत काय होणार माहिती आहे का, एखाद्याच्या खांद्यावर बंदूक द्यायची आणि गोळ्या चालवायचं, हे काय आम्हाला ज्यांनी त्रास दिलाय त्याच्याबद्दल आम्ही बोलतोय. आम्हाला जर दुसऱ्याबद्दल बोलायचं असेल, कुणी एक अर्ज द्यावा आणि आम्हाला त्यांनी सांगावं का आमच्या मागं उभे राहा, आम्ही.
नाही नाही, पण अतिक्रमण गावात एवढ्या ठिकाणी आहे हे तुम्हाला माहित नाही का मग?
माहिती आहे ना, भरपूर अतिक्रमण आहे.
मग तुम्ही त्या एकाच बिल्डिंगच्या मागे का लागलात? पुन्हा तुम्हाला प्रश्न विचारतोय मी की स्थानिक लेवलला चर्चा अशी आहे घोडेगाव बाजारपेठेमध्ये की अनेक ठिकाणची अतिक्रमण घोडेगावात आहेत, परंतु तुम्ही केवळ त्या एकाच बिल्डिंगच्या मागे लागले आहात आणि मुद्दाम मागे लागलात अशी चर्चा आहे.
हो. अशी चर्चा आहे तर मला सांगा कोणी चर्चा केलेली अशी?
नाही, भरपूर चर्चा आहेत गावामध्ये, भरपूर प्रत्येक हॉटेलमध्ये चहा पिताना हेच चर्चा असतात की एकाच बिल्डिंगच्या मागे हे लोक लागलेले आहेत.
नाही नाही, गाव प्रत्येक हीच,
मग तुम्ही असं तुम्हाला वाटत नाही का?
हां, ही चर्चा तरी कोण करणार आहेत? मला एक म्हणायचे, ही चर्चा तरी कोण करत असतं? ज्याला गावाचं अतिक्रमण काढायचंच नाही किंवा त्याचं निघालं तर आमचं निघल, ही जी चर्चा आहे, ज्यांना त्रास होणार आहे अतिक्रमण काढल्यावर, ज्यांना ज्यांना त्रास होणार आहे अतिक्रमण करण्याला, एकाचं वाचलं म्हणजे आपलं वाचणार आहे असं त्यांचं मत असेल तर ते बोलत असतील असं.
तर एकंदरीत आता जे बिल्डिंगचं तुम्ही सांगताय वगैरे, तर याच्यामध्ये मनोज काळे यांनी उपोषण केलं होतं, त्याच्यामध्ये त्यांना संबंधित डिपार्टमेंटनी खात्याने काहीतरी सांगितलं गेलं आहे उत्तर वगैरे, असे समजतंय वगैरे.
हां हां
तर आता तुमची काय मागणी म्हणजे काय व्हायला पाहिजे?
नाही, माझं तर मत आहे.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय माहिती का, हा मुद्दा जो आहे हा मुद्दा न्यायप्रविष्ट आहे.
हो.
ओके, बिल्डिंगवाले कोर्टात गेलेले आहेत, ते प्रलंबित आहे त्या ठिकाणी, तर हे बाकीच्या गोष्टी मग चालल्यात त्यासाठी.
नाही, मला काय म्हणायचं आहे, जर तो अतिक्रमण झाल्याचं ग्रामपंचायतनी त्यांना 3 नोटिसा दिल्या, वेळोवेळी त्यांना 3 नोटिसा पोच बी झालेल्या आहेत. त्यानंतर पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्या म्हणजे हे मिळून त्यांच्यावर कारवाई करायचं, तर आत्तापर्यंत तसं काही चित्र झालंच नाही. जर न्यायप्रविष्ट म्हणताय, पण न्यायप्रविष्ट त्यांना काय अजून स्टे ऑर्डर मिळाली नाही, तारीख फक्त पुढं पुढं चाललेली आहे. मग नक्की न्यायप्रविष्ट असेल तर त्याला स्टे मिळायला पाहिजे होता. जर स्टे मिळाला असेल तर ग्रामपंचायतने शांत बसलं पाहिजे, पण अजून स्टे नसतं मिळालाही नाही, पण ग्रामपंचायत नक्की का शांत बसते, का त्यांना कारवाई करायचीच नाही, मला असं वाटतंय.
नाही, आम्ही ग्रामपंचायतचं म्हणणं घेण्याचा भरपूर वेळा प्रयत्न केला, पण संबंधित ग्रामपंचायत या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं उत्तर देण्यास टाळाटाळ करते. पुन्हा आम्ही आज तुमच्या मुलाखतीनंतर त्यांना पुन्हा एकदा प्रयत्न करतो त्यांचं म्हणणं घेण्याचा मानून सगळ्यांसमोर काय कंडिशन्स आहे ते दाखवण्याचा, आपण तेही ट्राय करू. ओके, तर तुमचं काय म्हणणं आहे, तर काय होणं अपेक्षित आहे?
माझं मत आहे काय, फक्त का एकावर कारवाई झाली तर पूर्ण घोडेगाव शहरावर कारवाई व्हायला पाहिजे, त्याच्यावरच कारवाई झाली. पण त्याचं आता उघड उघड ग्रामपंचायतच्या हद्दीत आहे. ग्रामपंचायतची खरेदी खत होतं का? ग्रामपंचायतच्या जागेचं खरेदी खत कधी पाहिले का तुम्ही? का ग्रामपंचायतनी जागा विकली किंवा त्याच्यावर बांधकाम बांधले? मग हे काम कोणचं होतं पहिलं? ग्रामपंचायतचं होतं. पण ज्यावेळेस ग्रामपंचायतीनं आमचं तक्रारदार म्हणून नाव घेतलं म्हणून आम्हाला याच्यात यावं लागलं ना. तसं आम्ही त्याच्याकडे मागं लागलो का त्याचंच अतिक्रमण आहे, गावात भरपूर अतिक्रमण आहे, पण ग्रामपंचायतनी जर आमचं नाव तक्रारी हे केलंय म्हणून आमचं नाव पुढं केले तर आम्हाला याच्यात पडावं लागलं. आमची तक्रार दाखवा, तक्रारी अर्ज दाखवा, ग्रामपंचायतनी दाखवा ना. जर त्यांना मालकाला, त्या बिल्डिंग मालकाला जर ग्रामपंचायतनी सांगितलंय का तक्रारदार हे विलास काळे, तर तक्रारी अर्ज तर पाहिजे ना माझा.
तुम्हाला कोणी सांगितलंय?
हे मला त्या मालकाने सांगितलं का तुम्ही अर्ज दिलाय माझा, तक्रारी अर्ज केलाय. म्हणलो तसं मग मला दाखवा तुम्ही तक्रारी अर्ज, तक्रारी अर्ज दाखवा, विषय घेत नाही. तक्रारी अर्जच नाही त्यांच्याकडे. जर ग्रामपंचायत नाही, पण ग्रामपंचायतीने माझं नाव का घ्यावा हे मला अजून कुठं उघडलं नाही ते.
ओके, तर तुम्हाला आता अपेक्षित काय आहे या प्रकरणामध्ये?
अपेक्षित आहे का ग्रामपंचायतीने ज्या 3 नोटिसा काढल्या, 3 नोटिसा काढल्या किंवा त्यांनी जे वरतून हे केलेलं आहे तर त्याच्यावर कारवाई व्हावी ही माझी प्रथमतः पहिली मागणी आहे. आणि कारवाई कधी होणार हे ग्रामपंचायतीने सांगावं. जर न्यायालयीन प्रविष्ट असले तरी त्यांना स्टे ऑर्डर आजपर्यंत काही मिळाली नाही, तर त्यांनी त्याच्यावर लवकरात लवकर कारवाई करून घोडेगावची जी वाहतूक व्यवस्था आहे ती सुरळीत व्हावी. किंवा पहिल्या ज्या 2 गाड्या येत होत्या गावात, आता एकच गाडी येते. जर प्रत्येकानेच अतिक्रमण केलं तर तुमच्या बाजारपेठातल्या व्यापाऱ्यांचे जे हाल होणार आहेत ते नक्कीच. आता कसं होतं माहिती आहे का, व्यापारी पुढं यायला तयार होत नाही. 2 गाड्या नाही आल्या का मग आमचा हे नाही व्यापार होत नाही किंवा आमच्या अडचणी वाढल्यात. पण ह्या अडचणी कशामुळे वाढल्यात?
त्याच्यावर कोणीतरी उपाययोजना केल्या पाहिजे ना. आता हे काम कोणचं आहे तर ग्रामपंचायत आहे. ग्रामपंचायतला याबद्दल आम्ही वेळोवेळी सांगितलं का अतिक्रमण बाजारपेठेत बी मध्ये झालेलं आहे, त्यांचं बी काढा, त्यांना नोटिसा पाठवा. पण काय पाठवायचं त्यांच्या मनस्थितीतच नाही. ग्रामपंचायत नक्की ग्रामपंचायतचं काम काय हेच ग्रामपंचायतला माहीत नसतं, तर आम्ही बोलून तरी काय फायदा आहे?
ठीक आहे, धन्यवाद. आम्ही त्यांची 100% म्हणणं घेण्याचा प्रयत्न करतो, दिलं तर, आणि काय बाजू आहे दोन्ही बाजू समोर येऊन जातात.
धन्यवाद.
ओके, धन्यवाद.